मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी राज्यभरातील मराठा समाज बांधव आंदोलन करत आहेत. या आंदोलनाला काही ठिकाणी हिंसक असे वळण लागले तर अनेक ठिकाणी आंदोलन शांततेत सुरू आहे. त्यात मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाने त्यांची प्रकृती दिवसेंदिवस ढासळत असताना ते त्यांच्या आंदोलनावर ठाम असल्याने त्यांच्या आंदोलनास पाठिंबा दर्शवण्यासाठी आता मराठा समाज बांधव आक्रमक होत असून सिन्नर तालुक्यातील गोंदे या गावातून देखील संदीप पवार या युवकाने केलेले आंदोलन सर्वांचे लक्ष वेधणारे ठरले. त्यांनी बुधवार दिनांक 1 नोव्हेंबर रोजी येथील विहिरीत उतरून मराठा आरक्षणासाठी व सुरू असलेल्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी अनोखे आंदोलन केले. यावेळी त्यांची समजूत काढण्यासाठी वावी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक चेतन लोखंडे पोहोचले. त्या ठिकाणी ते पोहोचले असताना त्यांनी आपल्या आंदोलनावर ठाम असल्याचे सांगितले. त्यानंतर या ठिकाणी मराठा आरक्षण समन्वय समितीचे जिल्हाध्यक्ष विलास पांगारकर व संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर थोरात यांनी आपण जीवावर उद्धार होऊन विहिरीत आंदोलन न करता ग्रामपंचायत समोर अथवा इतर ठिकाणी आंदोलन करावे असे सांगून मराठा समाज बांधवांनी आपला जीव धोक्यात घालू नये असे समजूत काढत बऱ्याच वेळेनंतर संदीप पवार यांनी विहिरीतील आंदोलन स्थगित केले. याप्रसंगी हे आंदोलन पाहण्यासाठी व त्यांची समजूत काढण्यासाठी गोंदेचे सरपंच भरत तांबे, रामदास जायभावे, दत्तू सोनवणे, हनुमंत तांबे, संतोष तांबे, सागर तांबे, नवनाथ तांबे, रतन दातीर, मारुतीशेठ आव्हाड, तुषार तांबे, मनोज तांबे, विकी रणशौरे, चेतन तांबे, अमोल तांबे, बाळासाहेब पाटील, अनिलजी तांबे सरपंच, मुकुंद सोनवणे, संतोष तांबे, शंकर तांबे, मुकुंद तांबे, लक्ष्मण तांबे, हनुमंत तांबे, नामदेव तांबे, गणेश आव्हाड, योगेश तांबे, दीपक चव्हाण, किशोर मगर, चेतनजी रणशौरे, बापू तांबे, योगेश बैरागी, गणेश तांबे, गोविंदजी पालवे, योगेश आव्हाड आदींसह ग्रामस्थ व मराठा समाज बांधव उपस्थित होते. SCN न्यूजसाठी गणेश शिंदे.
आज मी जो मराठी आरक्षणासाठी जो मी पाऊल उचलला आहे तो खरोखर मराठी आरक्षणासाठी मी जो पाऊल उचलला आणि जी माझ्या ग्रामस्थांनी, जी माझ्या मित्रपरिवारांनी मला साथ दिली त्याचे प्रथमतः मी त्यांचे अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि ह्या आंदोलनामध्ये माझे सहकारी आणि ज्यांनी मला खरोखर आतून प्रेम करून असे विलासभाऊ पांगारकर यांनी मला जो साथ दिली, यांनी माझ्या आंदोलनासाठी त्यांचा बहुमूल्य वेळ खर्च करून ते इथं आले आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन मी माझं आंदोलन पाठीमागे घेत आहे. परंतु येत्या 3 तारखेला समृद्धी हायवेवर त्यांच्यासोबत सकाळी 10 वाजता पूर्ण माझं गाव समृद्धी हायवे बंद करण्यासाठी आम्ही या टोल नाक्यावरती बसणार आहोत. आणि लोखंडे साहेब यांनी खरोखर त्यांचं मी गोंदे गावच्या वतीने माझ्या पंचक्रोशीतील जे मान्यवर इथं आलेले, योगेश भाऊ असेल, असे भरपूर मान्यवर इथे येलेले, मी त्यांचे नाम उल्लंघन करत नाही, परंतु लोखंडे साहेबांना मनापासून धन्यवाद करतो का त्यांनी मला खरोखर त्यांच्या पूर्ण टीमनी जो सहकार्य केलं, त्यांनी कुठल्याही प्रकारचं इथं आम्हाला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागून नाही दिलं. आमच्या आंदोलनाला त्यांनी पूर्ण पाठिंबा दिला. प्रथमतः मी त्यांचे पण गावच्या वतीने धन्यवाद मानतो आणि यापुढे जे आमचं आंदोलन चालू राहील त्याला त्यांनी असंच सहकार्य करावं आणि आमचं त्यांना पण असंच पूर्ण सहकार्य त्यांना राहील याची मी त्यांना शब्द देतो आणि इथून पुढं आमचं वेगळ्या पद्धतीने आंदोलन चालू राहील.
गोंदेगावमध्ये आज जे युवकांनी, सगळ्या युवकांनी विहिरीत उतरून उपोषण करायचं ठरवलं आणि खरोखर आपले संदीप भाऊने जो मनाचा त्याग केला, जीवनात मराठा समाजाला आरक्षण भेटलं नाही तर आपल्या जीवाचं काय होईल याची पर्वा न ठेवता आज 7 परस पाण्याच्या जवळ जाऊन आमरण उपोषण केलं. तर आणि आम्हाला ज्यावेळेस समजलं का हे आमरण उपोषण विहिरीत होते तर आपण एक मराठा लाख मराठा म्हणतो, आता एक मराठा करोडो मराठा झालेले आहेत. एक माणूस जर गेला तर करोडो हा शब्द जाईल, म्हणून एक माणूससुद्धा आपल्याला खूप महत्त्वाचा आहे. असे आपण टोकाचे पाऊल उचलायचे नाहीत. आम्ही पूर्ण त्या दिवशी मनोज पाटील जरांगे यांना पण आंतरवाली सराटे इथं जाऊन आम्ही सांगितलं आहे का आपला एकही माणूस जाता कामा नाही, तुम्हीसुद्धा पाणी घ्या, तुम्ही काहीतरी उपचार घ्या दवाखान्याचा, तुम्ही राहिले तर महाराष्ट्रातले मराठी राहतील. असा एक क्रांती सूर्य आपल्याला तयार झालेला आहे भगवंताच्या कृपेने. आपण जर असं खच्चीकरण केलं, एक एक माणूस जर आपल्यातून कमी झाला तर त्याही माणसाला टेन्शन येईल. म्हणून मी विनंती करायला इथं आलो आणि आमची विनंती सगळ्या गावकऱ्यांनी ऐकली आणि आमच्या संदीप भाऊनी ऐकली. मी यांचा धन्यवाद मानतो. आम्ही 3 तारखेला 10 वाजता आपल्या टोल नाका गोंदेपासून तर नागपूरपर्यंत हा रस्ता बंद राहणार आहेत. आपल्या चॅनलच्या मार्फत या सरकारला जाग आणण्यासाठी आणि फडणीसला दाखवण्यासाठी मराठा समाज आंतरवाली या ठिकाणी करोडोच्या संख्येने गेलता, आता करोडोच्या संख्येने हे लोक नागपूर हायवेवर उतरणार आहेत. याची दखल शासनाने घेतली पाहिजेत आणि समाजाला सरसकट कुणबीचे दाखले दिलेच पाहिजे.
येथे संदीप पवार आणि त्यांचे सहकारी यांनी जो मराठा आरक्षणासंदर्भात आज ते विहिरीमध्ये उपोषणाला बसले होते, आम्हाला समजल्यानंतर मी इथे आलो. त्यांचे मला भरपूर वेळा फोन पण आले. मी इथं आलो, त्यांनी विलासभाऊ पांगरकर असतील, वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक चेतनजी लोखंडे साहेब आणि गोंदे ग्रामपंचायत यांच्या मध्यस्थीनं आज हे उपोषणची सांगता केली, समारोप केला. मी खरोखर त्यांचे आभार मानतो आणि यापुढील काळातही आपण जे उपोषण करा त्यास आम्ही समाज म्हणून आम्ही तुमच्याबरोबर नक्कीच राहू अशी मी तुम्हाला ग्वाही आणि सरकारला मी अशी विनंती करतो की आपण लवकरात लवकर मराठा आरक्षणाचा निर्णय घेऊन योग्य तो आरक्षण जाहीर करावं अशी मी विनंती करतो.
आज गोंदे येथे संदीप पवार या माझ्या मित्रानं जे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये इथं उपोषण केलं आणि या सर्व त्यांच्या याच्यामध्ये आपलं पूर्ण संपूर्ण गाव गोंदे ग्रामपंचायत या या आम्ही सर्वजण या उपोषणाला सामील आहोत आणि हे जे शांततेनं चाललेलं उपोषण आहे हे असंच अखंड चालू राहणार आहे. त्यासाठी इथे आलेले आप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच संदीप पवार यांनी जी ज्योत हे केली त्याच्यामध्ये आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत आहोत आणि हे आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही हे आंदोलन सोडणार नाही, एवढीच एकमेव ग्वाही देतो.
आज संघर्ष योद्धा मनोज जरांगे साहेब पाटील यांना जाहीर पाठिंबा म्हणून आणि गावोगावी साखळी उपोषण म्हणून आज गोंदे गावचे भूमिपुत्र संदीप भाऊ पवार यांनी गोंदे गावच्या विहिरीमध्ये उपोषण सुरू केले होते. त्यासाठी गावातील सर्वच जनतेने त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि सिन्नर तालुक्याचं नेतृत्व विलासप्पा पांगरकर यांना ही बातमी समजतात ते गोंदे येथे आले आणि त्यांनी <clears throat> व गावातील ज्येष्ठ व्यक्तींनी संदीप भाऊ पवार यांना समजून सांगितले की विहिरीत आंदोलन करण्यापेक्षा आपण ग्रामपंचायत समोर म्हणा, गावातील एक मोठ्या चौकात म्हणा, चांगल्या ठिकाणी आपण बसून कुठल्याही प्रकारचा जीविताला धोका होणार नाही अशा ठिकाणी बसून शांततेने आंदोलन करू. त्यावर संदीप भाऊंनी सगळ्यांची विनंतीला मान देऊन पुढील आंदोलन हे शांततेने करायचं ठरवलं. म्हणून मी शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर तुम्ही हे आरक्षण जाहीर करा, नाहीतर आमचं हे आरक्षण कंटिन्यू असंच पुढे चालू राहील. आणि आप्पांनी सांगितल्याप्रमाणे 3 तारखेला समृद्धी महामार्गावर टोल नाका गोंदे येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, याची शासनाने नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर आरक्षण जाहीर करावं अशी मी शासनाला विनंती करतो. आणि संदीप भाऊंना पुन्हा एकदा गावच्या वतीनं 100% पाठिंबा देतो. धन्यवाद.
पवार या आमच्या गावातील युवकाने जो मराठा आरक्षणासाठी एक आगळं वेगळं आंदोलन केलं, जे आम्ही पहिल्यांदाच असं ऐकलं की विहिरीमधून जाऊनसुद्धा आंदोलन करता येतं, तर या आंदोलनाला आम्ही संपूर्ण गावकऱ्यांनी कालपासून पाठिंबा दिला. आज प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बॅनर लागले की राजकीय नेत्यांना प्रवेश नाही, प्रवेशबंदी, परंतु यातूनही काही साध्य होऊ राहिलं नाही, म्हणून संदीप भाऊंनी हे पाऊल उचललं. आता हे आरक्षण हे या प्रकारचे आंदोलन अजून महाराष्ट्रामध्ये किती दिवस चालणार? कारण आपण पाहतो की जरांगे साहेबांनी 40 दिवसाचा वेळ देऊनही शासनाला जाग आली नाही. 11,000 पानांचे पुरावे दिले तरीसुद्धा शासनाला जाग आली नाही. अजून किती पुरावे अपेक्षित आहे? तर अशा प्रकारचं आंदोलन जर या ठिकाणी हे आरक्षण जर लवकरात लवकर जाहीर नाही केलं तर हे आंदोलनं वेगवेगळ्या मार्गाला जातील. तर असे आंदोलनं वेगळ्या मार्गाला जाऊ नये यासाठी शासनाने दखल घ्यावी, लवकरात लवकर निर्णय जाहीर करावा. तर या ठिकाणी या आंदोलनासाठी येत्या 3 तारखेला सर्व गावकरी, पंचक्रोशील गावकरी या समृद्धी महामार्गावर आंदोलन करणार आहे.
हा साहेब, जा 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 जा. ये ये काय म्हणतो बा, एक मिनिट.
तर यासाठी सुद्धा शासनाचं, शासकीय कर्मचाऱ्यांचं सगळ्यांचं सहकार्य या ठिकाणी लाभणार आहे. तर हे सर्व सहकार्य लाभेल याची मी यांना अपेक्षा व्यक्त करतो आणि पुढील आंदोलन संदीप भाऊंना पुढच्या आंदोलनासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भाऊ विहिरीत उतरून आंदोलन करताय. मी एवढंच सांगू शकतो सरकारला की आमच्या मावळ्यांना ही अशी जी परिस्थिती होती, विहिरीत आंदोलन करावं लागतं, रस्ता रोको करावा लागतो, तरी पण मला असं म्हणायचं आहे की आज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला खूप दिवस होत आहे. सरकारने याची लवकरात लवकर दखल घेऊन त्याच्यावरती काहीतरी लवकर मार्ग काढावा असं मला वाटतं. आणि पोलीस प्रशासनाला विनंती आमची की तुम्ही आम्हाला थांबवण्यापेक्षा तुम्ही पण शासनावर दबाव टाका की यांचा आरक्षणाचा विषय लवकरात लवकर मार्गी लावा, अन्यथा आम्हाला पुढच्या वेळेस जसं पांगरकर साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आम्हाला समृद्धी महामार्ग अडवला आंदोलन करावं लागेल. तर विनंती आमची एवढीच राहील की सरकारने आता जरांगे पाटलांचा किती अंत तुम्ही बघणार, आज किती दिवस झाले ते आंदोलन करताय, तर लवकरात लवकर याच्यावर कारवाई व्हावी एवढंच सांगतो.